नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल त्याचं नाव आहे मोहित मोटिवेटेड एक्झाम चॅनल आज आपण बघणार आहोत महाटी टी म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार सतरा साली घेण्यात आलेल्या पेपर एकमधील प्रश्न हा प्रश्न संच आहे डी माध्यम आहे मराठी पेपर एक हा पहिली ते पाचवीसाठी घेण्यात येतो तर आता मग सुरुवात करूया व्हिडिओला सुरुवातीला आहे इंग्लिशमधील भागातील प्रश्न प्रश्न पहिला सिलेक्ट द कर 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 करेक्ट ऑप्शन ऑफ स्की सिकिंग परमिशन वाक्य दिलं आहे द वॉन्ट टू स्मेक अ कॉल ऑप्शन आहे गेमी युअर फोन कॅन आय यूज युअर फोन आय यूज युअर फोन आय यूज युअर फोन त्याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार आय यूज युअर फोन त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन चूज द करेक्ट पंक्च्युएशन मार्क फॉर द सि सेंटेन्सचं खाली दिलेल्या वाक्यामध्ये पंक्च्युएशन कोणतं येणार आहे ते आपल्याला सांगायचं ओळखायचं आहे वाक्य आहे इट इज फोर ओ क्लॉक ऑप्शन आहेत क्वेश्चन मार्क कॉमा एक्सलिमिटरी साईन ॲपस्ट्रोपेस तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार ॲपस्ट्रोपस त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन इफ फिश शॉल दॅन स्टार पर्याय आहेत गॅलेक्सी एक्विअर पेल्ड शिफ त्याचं असणार आहे पर्याय क्रमांक तीन सॉरी पर्याय क्रमांक एक गॅलक्सी त्यानंतर प्रश्न क्रमांक चार फिलिंग द ब्लँक अ ट्री ग्रो इन फिलिंग द ब्लँक डायरेक्शन ऑप्शन आहेत तर राईट लेफ्ट अपवर्ड डाऊनवर्ड त्याचं चुकतर आहे पर्याय क्रमांक तीन अपवर्ड त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह वाक्य दिले त्यातले आपल्याला करेक्ट अल्टरनेटिव्ह कोणता आहे ते आपल्याला बघायचं आहे वाक्य आहे इन द बोर्ड डिझर्ट दॅट टूक प्लेस नियर पटना मोर दॅन थर्टी पॅसेंजर वेअर फिलिंग द ब्लँक्स टू बी ड्रॉन्ड ऑप्शन आहेत फियर्ड प्लिझम बिलीव्ह थ्रो याचं चुकत असणार आहे पर्याय क्रमांक दोन प्लिझमी प्रिझिंग त्यानंतर प्रश्न क्रमांक सिक्स त्या तिथे आहे पॅरेग्राफ दिलेला आहे पॅरेग्राफ आपल्याला क्वेश्चन सहा ते टेन्थ हे आपल्या पॅरेग्राफवरचे बघायचे आहेत तर रीड द फॉलोइंग पॅसेज केअरफुली अँड सिलेक्ट द मोस्ट करेक्ट अँसर ऑफ द गिवन क्वेश्चन्स गांधी रे recognize that while all men should have equal opportunity, all did not have the same capacity. Some had the ability to earn more than others, but they believed that those who had talent would be referenced the work of society if they used their talent wisely and well. Gandhiji said that he would allow a man of intellect to Earn more and more suspicious surprises his talent, but it was his view that the bulk of larger earning should go to common fund. Those with talent and opportunity would find their fulfilment as trustees. Gandhi's extend the concept of trust trusteeship to over टू कवर ऑल फील्ड्स ऑफ लाईफ क्वेश्चन आहे तर गांधीजी बिलीव्ह दॅट अ मॅन ऑफ इंटेलिजन्स शूड पर्याय आहे अर्न ॲज मच ॲज ही नीड अर्न फॉर अदर नॉट हिमसेल अन मोर अँड नॉट से हिज टॅलेंट लिव्ह ऑन इथेरिटी तर याचं चुक होतं असणार पर्याय क्रमांक एक अर्न एज मच ॲज ही नीड प्रश्न क्रमांक सात गांधीजी नेवर बिलिवड इन ऑप्शन आहेत सोशल इक्विलिटी इक्विलिटी ऑफ उप अपॉर्च्युनिटीज पॉलिटिकल इक्विलिटीज कंप्लीट इक्विलिटीज इन ऑल रिस्पेक्ट्स त्याचं चुकत्र असणार आहे पर्याय क्रमांक चार कंप्लीट इक्विलिटी इन ऑल रिस्पेक्ट्स त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आठ ट्रशिप इन कन्सेप्ट ऑफ गां गांधीजी इज ऑप्शन ए फिलॉसॉफी ॲवेलेबल टू सोशल लाइफ ओनली ॲवेले ॲप्लेबियल ॲप्लिकेबल टू ऑल फील्ड ऑफ लाईफ इरिवलेन टू डे तर याचं चुकत असणारे पर्याय क्रमांक तीन अप्लिकेबल टू ऑल फील्ड ऑफ लाइफ अकॉर्डिंग टू गांधीजी वन कॅन सर्व द सोसायटी ऑप्शन एट इफ वन इज टॅलेंटेड इफ वन यूज वन टॅलेंटेड यूज वाइजली इफ वन अन वेल इफ वन वर ऑनेस्टी याचा चुकतो असणार आहे पर्याय क्रमांक दोन इफ वन यूज वन टॅलेंट वाइजली त्यानंतर प्रश्न क्रमांक टेन्थ द टायटल ऑफ द पॅसेज शूड बी ऑप्शन आहे गांधीजीच कॅरेक्टर गांधीजीच व्ह्यू गांधीजीच सर्व्हिस गांधीजीच फिलॉसॉफी याचं चुकत असणार आहे पर्याय क्रमांकच्या गांधीजीच फिलॉसॉफी या पुढील प्रश्न आपण पुढील भागात बघूया व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा कॉमेंट्स करा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका